नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ऐतिहासिक शाहूनगरीतील रिपब्लिकन पक्षाचे अधिवेशन यशस्वी करणार जिल्हाध्यक्ष अशोकराव गायकवाड. कोरेगाव येथे महत्त्वपूर्ण बैठक. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष व केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली दिनांक तीन ऑक्टोबर रोजी होणारे पक्षाचे अधिवेशन ऐतिहासिक शाहूनगरीमध्ये यशस्वी करणार आहे. कोरेगाव तालुक्यातील शंभरहून अधिक गाड्यांचे नियोजन झाले असून जास्तीत जास्त कार्यकर्ते या अधिवेशनामध्ये सहभागी होतील असा विश्वास जिल्हाध्यक्ष अशोकराव गायकवाड यांनी व्यक्त केला. कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृहावर शुक्रवारी दुपारी चार वाजता गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली कोरेगाव तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांची आणि समाज बांधवांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्यामध्ये सातारा येथील अधिवेशन यशस्वी करण्याचा एकमुखी निर्धार करण्यात आला. पश्चिम महाराष्ट्र संघटक सुरेश येवले मिस्त्री, तालुका अध्यक्ष दादासाहेब माने यांच्यासह वाई तालुका अध्यक्ष श्रीकांत निकाळजे, जिल्हा सरचिटणीस आप्पासाहेब गायकवाड यावेळी उपस्थित होते. अशोकराव गायकवाड यांनी पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मान्यता मिळाली असल्याचे सांगितले. त्याचबरोबर पक्षाला आता अधिकृत चिन्ह मिळाले असून केंद्र आणि राज्यातील महायुतीतील महत्त्वपूर्ण घटक असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या विस्तारासाठी सज्ज झालो असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण सातारा जिल्ह्यात पक्षाचे संघटन वाढवले जाणार असून समाजातील वंचित आणि शेवटच्या घटकाला सहभागी करून घेतले जाणार असल्याचे सांगितले. सुरेश येवले मिस्त्री यांनी कोरेगाव तालुक्यातील जास्तीत जास्त पदाधिकारी व कार्यकर्ते सातारच्या अधिवेशनात सहभागी होतील असा शब्द दिला. त्यासाठी आम्ही तालुक्याच्या कानाकोपऱ्यात जाऊ, प्रत्येक गाव आणि वाडी वस्तीवर जाऊन अधिवेशनाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करास करणार असल्याचेही ग्वाही दिली. सातारा येथील अधिवेशनाबाबत मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. बैठकीत जिल्हा उपाध्यक्ष हेमंत दोरके, संदीप आवाडे, सचिन गायकवाड, अनुराग सवने, संतोष जाधव, विश्वास गायकवाड, गणेश चव्हाण, वसंतराव वाघमारे, सुदाम शेडगे, उल्हास फणसे, अरुण माने, रोहित सोनावले यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भाषणात सांगतात की हवेचं वा हवेचा हवा का रुख देखकर हम हमारा फैसला लेते. तसं त्यांनी त्यांना या हवेचा रुख माहीत होता की उद्या जर बी जे पीचं सरकार या देशात आलं तर कोणीतरी आपलं मत मांडणारा त्या आतमध्ये असला पाहिजे, सरकारमध्ये असला पाहिजे, म्हणून अटल साहेबांनी तो निर्णय घेतला होता. पण दोन हजार चौदापर्यंतपासून आजपर्यंत अटल साहेबांना मंत्री केलं, पण संपूर्ण खालच्या समाजाचं जे झालेलं शोषण आहे ह्या शोषणाची ओहोपोह करण्याची जबाबदारी सातारा जिल्ह्यावर आलेली आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हा आवाज उठलेला आहे आणि म्हणून आम्हाला आता आमचा पक्ष रजिस्टर रजिस्टर झालेला आहे. आम्हाला ऊस ऊसधारक शेतकरी हे चिन्ह मिळालेलं आहे आणि ज्या पक्षाला चिन्ह मिळतं त्या पक्षाची आपली जबाबदारी वाढते. त्यामुळं जर आपल्याला या राजकारणामध्ये टिकायचं असेल, पक्षाचं रजिस्ट्रेशनचं अस्तित्व ठेवायचं असेल तर पक्षाला किमान साठ टक्के मतं मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून उद्याचं अधिवेशन हे पक्षाच्या अस्तित्वाचं अधिवेशन आहे. उद्याचं अधिवेशन हे आमच्या स्वाभिमानाचं आहे आणि उद्याचं अधिवेशन हे आम्हाला मिळालेल्या चिन्हाला सुरक्षित करण्यासाठी आहे आणि म्हणून उद्याचं अधिवेशन हे आमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि ते अधिवेशन उद्याच्या तीन तारखेला करण्यासाठीचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. मी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. आज माझा आजच्या आज नंतर उद्याचा माझा शेवटचा दिवस आहे. उद्या फलटणपर्यंत जाणार आहे आणि त्याच्यानंतर सर्व कार्यकर्ते आपल्या पद्धतीने कामाला लागतील. माझा विश्वास आहे की जिल्ह्यातून किमान दहा हजार कार्यकर्ते ह्या अधिवेशनाला त-, तालीम संघावर एकत्र येतील आणि महाराष्ट्रातनं मग किती येतील माहीत नाही, पण आमचं टोटल त्या अधिवेशनाचा आकडा हा तीस हजार पास करण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे या कार्यक्रमासाठी सर्व महाराष्ट्रभर कार्यकर्ते तत्पर झालेले आहेत आणि इथलेही गावागावातले कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. या कार्यकर्त्याशी सुसंवाद साधलेला आहे. प्रत्येक गावातनं गाडी निघेल आणि कोरेगाव तालुक्यातनं शंभर प्लस गाड्या निघणार आहेत. आणि असं काल मी पाटणला होतो, पाटणमधनंही शंभर प्लस गाड्या आहेत. कराडमधनं दोनशे गाड्यांचे नियोजन काल काल शंभर गाड्या ठरवून मी झाल्या आहे. म्हणजे पुन्हा आपल्याला ताप नको म्हणून काल कराडला आप्पासाहेब मायावर आहेत, काल आम्ही शंभर एक गाड्या ठरवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आम्ही वडूजला गेलो होतो, खटा आपलं काय खटाव खटाव तालुका, माण तालुका, तिथल्याही कार्यकर्त्यांशी सुसंवाद झालेला आहे. त्यांनी आजपासून गाड्या सुरुवात केलेली आहे. आणि त्याचबरोबर
अधिवेशन कुठं असेल आणि त्याची रूपरेषा काय असेल?
हां
अधिवेशन कुठं असेल, ठिकाण आणि त्याची रूपरेषा काय आहे?
अधिवेशन ज्या ठिकाणी अधिवेशन हे तालीम संघावर किंवा जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवर हे दोन पर्याय हे एकाच एक पर्याय आम्ही ठेवलेला आहे. आता आमचं बोलणी करण्यासाठी आमचे काही कार्यकर्ते गेले तालीम संघाच्या अध्यक्षाबरोबर. जागा फायनल झाली तर तालीम संघच आम्हाला योग्य वाटतोय आणि नाही. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाला रामदासजी आठवले येणार आहेत. त्याचबरोबर आम्ही या कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांनाही विनंती करणार आहोत, कारण आता त्यांच्यासमोर सत्ता त्यांची आहे. सत्ता आम्ही मिळवली म्हणून त्यांच्या ताब्यात गेलेली आहे आणि मग आम्ही सत्ता दिलेली आहे तर त्याचा आउटपुट आम्हाला मिळाला पाहिजे, त्याचा मोबदला मिळाला पाहिजे. म्हणून उद्याच्याला मुख्यमंत्र्यांना बोलून मुख्यमंत्र्यांसमोर हे गाराणी मांडावी लागतील, तेव्हा मुख्यमंत्री येतील असा विश्वास आहे. आणि या निमित्तानं आवाहन करेन की मुख्यमंत्र्यांनी आपल्या जिल्ह्यातलं हे रिवण पक्षाचं अधिवेशन आहे आणि आपण या जिल्ह्याचे पाल्य हे आहात, सुपुत्र आहात, तर उद्याच्या अधिवेशनाला त्यांनी हजर राहावं आणि आमच्या व्यथा ऐकाव्यात.
आणि नाही व्यथा ऐकल्या तर मग आम्हाला माहिती आहे काय करायचं ते.
साधारण अधिवेशन किती वाजता चालू होईल?
एक चार साडेतीन चारला चालू होईल. आणि त्या अधिवेशनाला मोजके वक्ते ठेवलेले आहेत. हे अधिवेशन फक्त तीनच तास चालणार आहे. हे तीन साडेतीनला चालू झालं तर सहा साडेसहाला बंद होईल, संपवणार आहे. कारण आम्हाला जा दीर्घकाळ काही हे करायचं नाही आहे. मोजक्या लोकांना घेऊन ते अधिवेशन करतोय. रामदासजी आठवले आहेत, राजाभाऊ सरवदे आहेत, त्या कार्यक्रमाला सूर्यकांतजी वाघमारे आहेत, त्याचबरोबर मुंबई प्रदेशचे प्रमुख आहेत सिद्धार्थ कासारे आहेत, तिकडून नाशिकवरून प्रकाश लोंढे आहेत. हे असे सर्व भागातले लोक आहेत. खालून विजय मोरे आहेत कोकणातून. आणि सगळीकडनं काही प्रमुख पदाधिकारी येणार आहेत. त्या प प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सोबत आपण त्यां त्यांच्या सगळ्याच्या सहकार्याने उद्याचं अधिवेशन वर्धापन दिन आपण साजरा करणार आहोत. त्यासाठी मी पुन्हा त्या निमित्ताने जनतेला आवाहन करेन की आज या अधिवेशनाला आपण यशस्वी केलं तर उद्याचा येणारा काळ तुमच्यासाठी चांगला राहणार आहे.
जनतेला काय आव्हान? पक्ष.
आणि तुम्हाला माहीत आहे की जिकडं आठ आठवले तिकडं सत्ता. आठवले काँग्रेसवर गेले सत्ता काँग्रेसची आली, आठवले राष्ट्रवादीवर गेले सत्ता राष्ट्रवादीची आली, आठवले बी जे पीवर गेले सत्ता बी जे पीची आली. त्यामुळं उद्याच्या महायुतीनं एवढा तरी विचार करावा की आठवले साहेब जिकडं बसतात तिकडं शकून असतो आणि जिकडं नाही बसत तिकडं अपशकून असतो. उद्या असं होऊ नये की आठवले साहेबांचे कार्यकर्ते नाराज झाल्यावर साहेबांनी एखादा निर्णय चुकीचा घ्यावा, तर मग तो तुमच्यासाठी अपशकून ठरेल.